सांगितलं रागवत जा, तो रागवला माझ्यावर, दोन मिनिटं रागव रागवलं पाहिजे असंच. आपल्या चिपळूण संगमेश्वरचे माजी आमदार सदाभाई चव्हाण, आजची उत्सवमूर्ती विकासान त्यांची सौ आणि स्टेजवरील सर्व मान्यवर. आपण सकाळी उठलो ना की उजवा हात एकदाच डाव्या हातावर पाणी घालतो, पण तोच डावा हात दिवसातनं तीन वेळा उजव्या हातावर पाणी घालतो. पण ज्यावेळी दोन्ही हात जोडले जातात ना त्याला मी नमस्कार म्हणतो. माझ्यापेक्षा लहान असला विकास तरी माझ्या सर्वांच्या वतीनं प्राथमिक स्वरूपात या जोडप्याला दंडवत नमस्कार आहे. कारण माणसं जमवणं, आता मला वाटतं आबू शेठ आमचे बोलले की माणसं हल्ली बघायला मिळत नाही. अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, आधी हाताला चटकी तवा मिळते भाकरी, अशिक्षित बहिणाबाई आम्हाला सांगते. कारण हल्ली माणसं दोन ठिकाणी चव्हाण साहेब मिळतात, एक तर तोरणाला म्हणजे लग्नाला आणि एक खांदा द्यायला. पण माणसानी माणसांसाठी जमावं ही वृत्तीच बदलून गेली माणसामधली. नीलमताई माशी बनल्या की गर्दी आहे आणि दर्दी लोक आहेत. अहो विठ्ठलवाडीच्या सारख्याची जर वर्दी असेल ना अशा कार्यक्रमाला तर विचारांची कुठलीही सर्दी होणार नाही या कार्यक्रमाला. जरी वास सुटला असला, काही जणांनी आधीच जाऊन जागा पकडली नाही की पहिल्या पंक्तीत वास जरी सुटला असला, मगाचपासून आमचा शाहिदभाई सांगतोय अँकरिंग करण्याची टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. का सांगतोय माहिती आहे काय? मोदी साहेबांनी सगळे टॅक्स आणले, फक्त चव्हाण साहेब अजून जी एस टी लावला नाही टाळी वाजवायला. ज्या दिवशी जी एस टी बसेल टाळी वाजवायला, तेव्हा टाळी वाजवायला कमी करा. एकदा जबरदस्त जोरदार आवाज या जोडप्यासाठी होती, जोरदार हातावर हात घासला गेला ना की त्यातून पूर्ण प्रेरणा मिळते, स्फुरण चढतं आणि मग तिकडे ताव मारता येईल आपल्याला. विकासाबद्दल सगळ्यांना माहिती आहे की तो धार्मिक खूप आहे. मी कधी कधी त्याला आपण सकाळी फोन केला ना तो बसला असतो देवाची पूजा करत. एकदा असंच विकासला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये एक चव्हाणसाहेब सुंदर बाग दिसली. तो देवदूत काहीतरी लिहित होता. त्यांनी विचारलं विकासने देवदूताला, तू काय लिहितोयस? तो आला, जी माणसं परमेश्वरावर प्रेम करतात त्यांची मी यादी करतोय. विकास म्हटला मी तर दिवसांत दोन चार तास देवासाठी दवडतो, सकाळी देवाकडे संध्याकाळी देवाकडे, माझं नाव वरती असेल पहिलं. त्यांनी विचारलं माझं नाव किती आहे? तो देवदूत यादी चाळत गेला चाळत गेला चाळत गेला, खूप खूप शेवटी नाव होतं, खाली नाव होतं. तो विकासला म्हटला देवदूत, अरे तुझं नाव खूप शेवटी आहे. विकास नाराज झाला, मी एवढी देवाची सेवा करतो, एवढी देवासाठी मी प्रामाणिकपणे झटतो आणि माझं नाव शेवटी आहे, माझं देवावर प्रेम नाही का? काही दिवस निघून गेले, पुन्हा विकासला स्वप्न पडलं. आता तोच देवदूत काहीतरी लिहित होता, ती सुंदर बाग, तो बगीचा दिसला. विकास आता परत त्या देवदूताकडे गेला. विकास काय बोलायच्या आधीच तो देवदूत म्हणाला, मी आता जरा वेगळी यादी करतोय, परमेश्वर ज्यांच्यावर प्रेम करतो ना त्यांची मी यादी करतो आणि त्या यादीमध्ये विकास तुझं पहिलं नाव आहे, कारण तू माणसांवर प्रेम करतो आणि माणसामध्ये देव शोधतोस ना, ही जाणीव देवाला झाली आहे. आणि हल्लीच्या काळात अशी प्रामाणिक माणसं मिळत नाहीत. शिक्षक म्हटलं की काय आता बोलायला नको ते, पण हा शिक्षक वेगळा आहे. शी म्हणजे शिस्त आहे त्याच्यामध्ये, क्ष म्हणजे क्षमा करण्याची वृत्ती आहे आणि क म्हणजे करुणा असलेले हृदय, असा हा शिक्षक आहे. चव्हाण साहेब एक डॉक्टर चुकला तरी चालेल, त्याच्या एका चुकीमुळे एक पेशंट मरेल, आलं ना? एक वकील चुकला तरी चालेल, त्याच्या एका चुकीमुळे एक क्लायंट निरपराध क्लायंट फासावर जाईल. पण जर एक शिक्षक चुकला ना तर अख्खी पिढी बर्बाद होईल. पिढीशी आमचं नातं आहे. आजही ग्रामीण भागातून शिक्षकाला मानलं जातं. आईच्या नंतर दुसरा गुरु असेल तो आमचा शिक्षक असतो आणि त्याच्या खऱ्या अर्थाने कसोटीवर उतरणारा आमचा विकास आहे. सेवानिवृत्ती म्हणून आपण म्हणतोय, सगळेजण म्हणतात सेवानिवृत्ती, बिलकुल नाही. निया निगेटिव्ह शब्द आहे, निया नकारात्मक शब्द आहे, तो नी काढून टाका. सेवावृत्ती राहिली पाहिजे त्याच्यामध्ये आयुष्यभर. तो सेवेची वृत्ती केली पाहिजे, ती वृत्ती त्याच्यामध्ये बिंबवली गेली पाहिजे आणि तीच तो करणार आयुष्यभर. सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं. असं म्हणतात की ज्यावेळी एखादा सत्कार असतो ना तेव्हा गोड बोलावं, त्याच्याबद्दल जे आठवून आठवून नको असेल तर खोटं बोलावं पण चांगलं बोलावं, पण हा त्याला अपवाद आहे. शोधून दुर्बीण घेऊन बसलो ना तर याच्यात नग निगेटिव्ह शब्द नाही, नकारात्मक कुठलाही त्याच्याबद्दल बोलता नाही, असा माणूस आहे. आणि त्याचं खऱ्या अर्थानं संपूर्ण क्रेडिट जाईल तर त्याच्या मिसेसला जाईल, ज्या त्या स्वतः शिक्षिका आहेत. आपण सर्व विकासचं कौतुक करतोय, पण त्याच्या मागं ठामपणे उभी राहिलेली ती पत्नी आहे, ती दुसरीकडनं आलेली आहे घरात या, आणि तिने ते घर सांभाळलं म्हणून हा विकास आज उभा राहिला. आणि गणेशवाडी विठ्ठलवाडी यांना एक चांगला खंदा कार्यकर्ता भेटलाय. माझ्यावर विकास अनेक वर्ष समाजात काम करतोय, बलशालीमध्ये काम करतोय. कुठलंही काम सांगा, मुख्याध्यापक आहे मी, मला गर्व आहे मी मुख्याध्यापक म्हणून काय, पण झाडू घेणार विकास, पंक्तीत वाढायला जाणार, कधी विकासला कुठला गर्व नाही की मी मुख्याध्यापक आहे, मी हे काम का करू, मला अनेक पुरस्कार, बिलकुल नाही. विकासने एकदा हातात घेतलं की सगळं काम तो विकास करणार, अशा पद्धतीने तो विकास आहे. आणि त्यामुळे आजच्या घडीला एवढी माणसं जमणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे. हल्ली माणसं बघायला मिळत नाही आम्हाला, माणसं माणसापासून दुरावत चालली आहेत, माणसं माणसापासून दूर व्हायला लागलेत, माणसं माणसाला तोडायला लागलेत. आणि अशा वेळी विकासच्या कार्यक्रमाला मला गेलंच पाहिजे. ज्या माणसानं प्रत्येक वेळी माझ्यासाठी काहीतरी केलंय ते आज असा एक क्षण आला, आजचा एक असा दिवस आला की ज्या माणसासाठी मला गेलं पाहिजे आणि म्हणून ही सगळी माणसं आली आहेत. ही भाड्यान माणसं आणलेली नाही दशरथभाई, किंवा ही माणसं कुठलं तरी पद मिळणार आहे, चिन्ह मिळणार आहे, कुठलं तरी काम मिळणार आहे म्हणून आलेली नाही, तर ही स्व स्वेच्छेनं आलेली माणसं आहेत. त्यामुळं जरी राग आले झाले पण दहा साडे दहा अकरा वाजले तरी जेवण राहण्यापेक्षा आजचं विचारांची जी मांडळी जमली आपली, जी वैचारिक बैठक जमली आणि आज विकास तर आपल्या मनातलं भरभरून बोलणारच आहे, ती बैठक आपल्याला करायची आहे. आणि म्हणून मला विकाससाठी एवढंच सांगायचं आहे की विकासनी जमवलेली माणसं ही खऱ्या अर्थानं कमाई आहे. पैसा टाटाकडे आहे, बिर्लाकडे आहे, अंबानीकडे आहे, पण आम्ही पालख्या ज्ञानेश्वर तुकारामाच्या काढतो, त्यांच्या पालख्या आम्ही कधीही काढत नाही. त्या विकासनी माणसं जमवली आहेत. माणसांपेक्षा दुसरं जगात काही कमवलं जम जमणार नाही, ते विकासनी कमवलेलं आहे. ते किती माणसं जमवलीपेक्षा कशासाठी जमवली आणि कोणत्या कारणाने जमवली ती खूप महत्त्वाची आहे. विद्या अनेक विद्यार्थी हातांना गेले असतील, अनेक शिक्षक आहेत तिथं ज्यांनी भाषणं केलं नाही, ते भाषणात सांगतात माझ्या हाताखाली हजार विद्यार्थी गेले, पाचशे गेले, दोनशे गेले, परत किती आले? परत जर शून्य आकडा असेल ना तर तो त्या शिक्षकाचा पराभव आहे. ह्या शिक्षकांनी सांगितल्यानंतर अनेक विद्यार्थी आज विकासला येऊन भेटणार आहेत, अनेक विद्यार्थी आयुष्यभर विकासला विचारणार आहेत आणि सांगणार की ह्या माणसानं मला घडवलं, या माणसाच्या सं माणसांमुळे माझ्यामध्ये आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडला, असा विकास आहे. आणि दशरथ भाईंनी काही दिशाताईंनी सांगितलं नाही, रात्री अकरा बारा वाजले तरी तो जेवणाची पर्वा करत नाही. हा जिवंत अनुभव आम्हाला अनेक वेळा आलेला आहे. आणि विकासच्या मुलांनी तेच वडिलांकडे अपेक्षा केली की वा सुनेनं अपेक्षा केली की बाबांचं आणि मुलाचं मुलीचं नातं कसं आहे ते सुनेनं सांगितलं. हे भाग्य सगळ्यांना मिळत नाही, हे भाग्य ठराविक लोकांना मिळतं आणि ते मिळण्यामध्ये याचा विकासचा वाटा खूप मोठा आहे. मी संध्याकाळी ज्यावेळी साडेसहा सातला आलो म्हणलं माणसं का नाहीत, माणसं का नाहीत, पण नंतर जी माणसं रीग लागली, जी माणसं विविध क्षेत्रातली माणसं आली, राजकारणातली आली, ब- वेगवेगळ्या क्षेत्रात आली, फक्त शिक्षक क्षेत्रात आली नाही. खरं तर शिक्षक म्हटल्यानंतर त्याच्या रिटायरमेंटला चार दोन शिक्षक जमतात, शाळेत अं, सरपंच येतो आणि दोन ठिकाणी चव्हाणसाहेब माणसाची किंमत करते. एकदा म्हणतात बरं झालं घाण गेली आणि अरे रे रे लवकर गेला, अरे रे लवकर शिक शाळेतनं गेला माणूसमध्ये विकास आहे. म्हणून चार गावात फक्त त्यांनी शिक्षण आयुष्यात जवळलं. एकोणचाळीस वर्षे त्यांनी चार गावं फक्त केली, ज्या गावामध्ये त्यांनी घडवलं. कार्यान्वयीमधला मास्टर प्रत्येक क्षेत्रातला तो मास्टर आहे आणि फक्त पाटी टाकायचं काम नाही, तर चोवीस तास त्याच्यामधला शिक्षक जिवंत राहिला, चोवीस तास त्याच्यामधला मास्तर जिवंत राहिला. ही खऱ्या अर्थानं त्याच्या आई वडिलांनी केले त्याच्यावर संस्कार होते. आणि म्हणून आपण आज इथं जमलेत, ही जी गर्दी झाली ती खऱ्या अर्थानं विकासला पोचपावती मिळाली. मी आयुष्यात काय कमवलं, मी पैसा खूप कमवलं असेल, मी गाड्या बंगला सगळं घेतलं असेल, पण मी जे कमवलं ते समोर माझ्या उभं आहे. या आयुष्यात माणसाला असे काही क्षण येतात की कुठलंही राजकीय वलन असताना, कुठलंही आर्थिक बाजू मोठी भरभक्कम लोकांना काहीतरी देतोय म्हणून लोकांचं असं नसताना माणसं जमवण्याचं काम जे विकासने केलं त्याबद्दल त्याला शंभरपैकी शंभर मार्क दिले पाहिजे. आणि विकाससारख्या माणसानं आयुष्यात अशाच प्रकारे काम करावं आणि ज्या ज्या संस्थेत जाईल त्या त्या संस्थेत विकासचा नावाचा ठपका बसावा अशी शुभेच्छा देतो. आणि विकास आणि विकासच्या मिसेसला.